जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, कमीत कमी बजेटमध्ये आपण नवी मुंबई पनवेल karanjade या लोकेशनमध्ये जर फ्लॅट शोधत असाल तर आजचा हा व्हिडिओ फक्त आणि फक्त आपल्यासाठीच असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, याची किंमत मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी नक्कीच सांगणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मित्रांनो, सदर प्रोजेक्ट हा karanjade या लोकेशनमध्ये येत असून पनवेल हा तालुका आणि रायगड हा जिल्हा आहे. नवी मुंबईमध्ये पनवेल ऑलरेडी कन्सिडर केलेला आहे आणि पनवेल रेल्वे स्थानकापासून 3 किलोमीटरचे अंतर आणि खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून 2 किलोमीटरचे अंतर अशा लोकेशनमध्ये हा प्रोजेक्ट स्थित आहे. शिवाय अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आपल्या प्रोजेक्टपासून अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. 4 मजली इमारतीमध्ये मित्रांनो फक्त आणि फक्त 8 वन रूम किचनचे फ्लॅट आपल्याकडे सेलसाठी अवेलेबल आहे. हा जो फ्लॅट आपण पाहतोय याच्यामध्ये आपल्याला कमी एरियाचा हा फ्लॅट येणार आहे, जो 385 स्क्वेअर फीटांचा असणार आहे. याच इमारतीमध्ये मोठा जो एरिया आहे तो जवळजवळ 425 स्क्वेअर फीटांचा असणार आहे. त्याची किंमत या किमतीपेक्षा अर्थातच जास्त असणार आहे. हा जो वन रूम किचनचा फ्लॅट आहे मित्रांनो, सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे आणि येत्या काही दिवसांमध्येच याचं OC देखील आपल्याला मिळणार आहे. प्राईम लोकेशनमध्ये मित्रांनो हा फ्लॅट येणार आहे. इमारतीच्या खाली उतरल्यावरच आपल्याला प्रपोज्ड शाळा, कॉलेज, त्याचबरोबर मार्केट देखील अवेलेबल आहे. हॉस्पिटल, बँक, ATM इत्यादी आवश्यक सेवा देखील आपल्याला इमारतीच्या खाली उतरल्यावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अशी 100% टायटल क्लिअर असलेली ही प्रॉपर्टी मित्रांनो आपल्याला karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी येणार आहे. जवळजवळ 385 स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया आणि 250 स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया यामध्ये आपल्याला मिळणार आहे आणि किंमत असणार आहे 23 लाख रुपयांचं पूर्ण पॅकेज. तर मित्रांनो, साईट व्हिजिटसाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.